शर्यत बघायला इकडे बघितलं असेल आपला प्रवीण मित्र आणि पब्लिक बघितली असेल इकडे किती आहे, फुल पब्लिक. हो, पहिलेच पहिलेच गाडी इकडे चरायला गेली आहे गाडी.
हे इथं लोखंडी रॅक बनवा.
<laughs>
तेव्हा तेव्हा परदाला तर बघ, अरे ते परत दोघं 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 बसते.
ये इकडनं आणते ते.
तिला बा- नाही ते बघ, त्याला बाहेरच दिसायला लागले ती बघ, रशी आणून ठेवले, तोच गुस्सा आहे.
ये इकडे ये, मला इकडे जाऊ दे.
ए तिकडे बाहेर.
इकडं रिक्षा आहे, फिक्स आहे, रिक्षा आहे. पहिलीच गाडी गेली इकडं. <laughs>
तर भावांनो, आज आम्ही आलो पुण्यामध्ये.
भावांनो, पहिलीच गाडी आमच्या इकडे मोठ्या गटातली बाहेर गेलेली आहे. तर आता दुसरी गाडी बघूया. ते इथे सर्वांच्या नजरा लागल्या गाड्यांवर. बघितलं असेल इकडे सर्वांच्या नजरा लागल्या गाड्यांवर. आणि आता बघूया परत गाड्या आलेल्या आहेत. फुल पब्लिक.
आणि आली हा, आली घुसते ती पहिलीच गाडी घुसते ती बघ, घुसली घुसली.
काय जड स्पीड मध्ये आहे.
आई जो हे घुसते गाडी. हा बघ गेली, हा बघ.
गेली गेली आय राहू ना.
जाऊ जाऊ दे, जाऊ दे तिकडे पाणी प्यायला जाऊ दे.
दोन्ही पण दोन्ही पण बाद आहे. दोन्ही पण गाड्या बाद, दोन्ही पण गाड्या, झेंडा पण बाद.
हा बस बस बस, आल इकडे आण.
अरे फिरली.
हे झेंड्याला जा, भारी वाज येते.
ती बघ, झेंडाच गायब.
तो झेंडा घेऊन गेला.
पब्लिक पब्लिकची नजरा.
पावर दिसतो ना मला माहिती आहे ना तू येतं का नाही, तो जिम मध्ये येतं.
कशरात गाडी घुसली.
उठव उठव त्याला.
तर तुला एक रील झाली राखायला.
जवळ. अरे
जिम मध्ये येतं न्यायला मला माहिती आहे ना.
पॉवर आहे.
मग डिकी देतो.
ए, सोड.
चालल्या गाड्या नुसत्या घुसत्यात.
आ उनेगावचा मानट, उनेगावचा मानट बघितला असेल.
चालला त्यांचा मोहारा.
फुल पब्लिक.
हे आपण इकडून राहते ती बघायला जायचं का?
परत यायचा फिरून, परत फिरून यायचा कमिटीचा. फुल पब्लिक कमिटी भडकली इकडं. कमिटी कमिटीवरचा हे सर्व पदे पदवी त्या टपून चल, त्या टपून चल तिकडे चल.
कमिटीच्या कमिटीने झेंडा सोडून आणला म्हणून कमिटी पिसरली आहे.
तर बघितलं असेल फुल पब्लिक झेंड्यावर,
झेंडा दिसू द्या, गाड्या झेंडा दिसून देत नाही. कमी कलंगरवाला आणि ती बघ, ती बघ
हा काला कुठं आहे?
आणि पाठी बैलवाला.
बघू दे जरा आता कुठं जाते.
फुल पब्लिक झेंड्यावर,
पहिली फिरली, पहिली फिरली, पहिली फिरली, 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 दोन्ही पण फिरल्या रे. नाही यार, का कोणाला झोडपताय? तिकडच्याला झोडपताय तिथे. कमी कुठला पाडताय?
फुल पब्लिक बघितले असेल. आता परत गाड्या गेलेल्या आहेत दोन. आता आम्ही परत पुढे जातोय थोड्या वेळाने. कमिटी कमिटी इकडे कमिटी जमा झालेली आहे, बघितलं असेल. आता परत गाड्या आलेल्या आहेत इकडं. हो टॉपच्या गाड्या, दोन्ही पण गाड्या टॉपच्या, दोन्ही पण
बस बस बस, सावकाश. ही गेली, ही जाईल, ही जाईल, ही जाईल. ती बघ, ती गेली बघ, ती गेली बघ,
दोन्ही पण गाड्या गेलेल्या आहेत, बघितलं असेल.
ती बघ, ती पण गेली, ती पण गेली. अरे साईडला हो, तू झेंडा फिरलाय काय? हा हा झेंडा फिरला नाही.
पब्लिक पब्लिक कोच गाडी फिरल्याबद्दल. आता बघितलं असेल फुल पब्लिक इकडं
हा हा तो फिरलाच नाही झेंडा इकडचा. झेंडा फिर झेंडा फिरलाच नाही तो. हा
नाही, एकानेच मारलाय.
नाही, हा इकडनं आला.
एक
वारीक बुवा इकडनं आला, पण हा इकडनंच आला. पहिला पहिलावाला गेला तो. कुठला झेंडा कुठं फिरलाय? हा तो तो जाईल, वारीक बुवा लागेल, पण हा बाजच आहे.
एक
हो. ह्याने जाऊन काय आता केलं पाहिलं, ते गाडीला अडवत आहे.
डोंगर भारी बघितलं सर पाय. हा
आहे गाड्या सोबतच आहे त्या.
अरे ही बाबा रॅपिड
नम्रतली गाडी आहे यावी. सावकाश मार. अरे वड,
full public public public.
अरे वड, अरे वड मिळेल. हा फिरली, फिरली, फिरली. हा मधून फिरवला.
हा इकडचा कमी पडताय. हा ही पण व्यवस्थित फिरली. पन्या पण
फुल पब्लिक शर्यत बघण्यासाठी बघितलं असेल इकडं. ही माणगावची शर्यत आहे. सर्वांच्या नजरा गाड्यांकडे, सर्वांच्या नजरा गाड्यांकडे. बघितलं असेल.
साईडला हो म्हणजे साईडला वा. लावण्याच आहे ना तो. गेली वाटत ती.
गेली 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 नाही फिरली फिरली.
नाही, फिरवलं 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 फिरवलं.
फुल पब्लिक जल्लोष. माणगावची शर्यत आहे. बघितली असेल आम्ही आता माणगावमध्ये शर्यत बघायला आलो होतो. तर आता आपण जातोय ग्राउंड ग्राउंडच्या स्टेज जवळ जातो. स्टेज जवळ बघूया आता पुढे कसे गाड्या सुटतात त्या दाखवतो तुम्हाला तिकडून. तर आता आपण इकडे पब्लिकमध्ये आहोत, झेंड्याजवळ आलो होतो. तर बघितलं असेल आता पुढची गाडी येते तर तुम्हाला दाखवतो. तर आपण बघितलं असेल आता आपण जातोय स्टेज जवळ जातोय. तर बघितलं असेल पुढे जाऊया आता.
अरे बा मारशील बा इकडे.
प्रवीणचं नाव जास्त जल्लोष झालेला तिथं.
हम्म. जल्लोष
तर आता बघूया आपण इकडे झेंडा सोडलेला आहे आता. तर आपण जातोय स्टेज जवळ. स्टेज जवळ जाऊन तुम्हाला आता तिकडचं दाखवतो.
जातोय आता.
तर बघितलं असेल आता पुढची गाडी आलेली आहे इकडं समोर.
अब काठी पाडलं, तुझ्या लागली.
झेंडा रिटर्न.
आहेत. आहे खतरनाक आहे स्पीड यांना.
आणि दयाजी करकरे यांच्या गाडीचं टायमिंग आहे दोन मिनिटं चोवीस सेकंद नऊ पॉईंट. सर्व दोन मिनिटं नऊ सेकंद पंचवीस पॉईंट. चतुर्थ क्रमांकाचा लहान गटाचा मानकरी ठरलेला आहे शिवांश तलवटकर दहिवडी. गाडीचं टायमिंग आहे दोन मिनिटं पाच सेकंद नऊ पॉईंट. लहान गटाचा तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे, ज्यांनी सलग दोन फायनल मारल्या, संतोष काते तळा. गाडीचं टायमिंग आहे दोन मिनिटं झिरो झिरो सेकंद एक्क्याण्णव पॉईंट. आणि द्वितीय क्रमांकाचा आजचा मानकरी ठरलेला आहे आविष्कार धाडवे मुठवली इंदापूर. गाडीचं टायमिंग आहे एक मिनिट एकोणसाठ सेकंद बारा पॉईंट.
चल चल. शेवटची गाडी, शेवटचा गट असताना आता शर्यत संपलेली आहे.
आणि आजचा खरा बकासूर लहान गटाचा मथुर आजचा या मैदानाचा मानकरी ठरलेला आहे ओमकार शिंदे.
शर्यत समाप्त होत आहे. आता बघूया आपण पुढे जाऊया. ते
आपल्या होम ग्राउंड वरती त्यांनी आज लहान गटाचा किताब पटकावलेला आहे. गाडीचं टायमिंग आहे एक मिनिट छप्पन्न सेकंद एक्क्याऐंशी पॉईंट. धन्यवाद.
पब्लिक, शेवटची गाडी.
थोडाच वेळात मोठ्या गटाचं आपल्याकडे बक्षीस वितरण सोहळ्यासाठी आपल्याला क्रमांक येतील.
कमिटी पब्लिक पब्लिक
चला, सर्वांसाठी खुशखबर, सर्वांसाठी खुशखबर. एन आर I ग्रुपचे डॅशिंग नेतृत्व म्हणून ज्यांना ओळखलं जातं, ज्यांच्याकडे रायगड जिल्ह्याचं अध्यक्षपद आहे,
फुल पब्लिक. शेवटच्या गटामध्ये पब्लिक.
हा का परत जात आहे?
असे सर्वांचे परिचित नरेश दादा आवरे यांच्या वतीने पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नागाव या ठिकाणी स्वर्गवासी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त हिंद केसरी नागाव अशी भव्य दिव्य भगवेमय वातावरणामध्ये शर्यतीचं आयोजन केलेलं आहे.
तो राऊंडला नेत आहे.
प्रथम क्रमांकाचं बक्षीस असणार आहे एकावन्न हजार, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस असणार आहे पंचवीस हजार, तृतीय क्रमांकाचं बक्षीस असणार आहे पंधरा हजार आणि चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस असणार आहे अकरा हजार आणि पाचव्या क्रमांक असणार आहे पाच हजार. आणि येणाऱ्या सहभागी होणाऱ्या सर्व गाडी मालकांना एक सन्मान चिन्ह, दोन टी शर्ट आणि डोक्यावरती भगवा भेटा देण्यात येणार आहे. धन्यवाद.
पब्लिक पब्लिक, शेवटची पब्लिक.
भव्य दिव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
आता बघितलं असेल फुल पब्लिक.
तरी सुद्धा प्रथम क्रमांक एकावन्न हजार, द्वितीय क्रमांक पंचवीस हजार, तृतीय क्रमांक पंधरा हजार, चतुर्थ क्रमांक अकरा हजार आणि पाचवा क्रमांक पाच हजार.
अजून शर्यत इकडे पब्लिक इकडनं बघत असेल, येत असेल तर.
दोन्ही गटामध्ये अशाच पद्धतीचं बक्षीस राहणार आहे आणि सर्वांना गाडी मालकांना सन्मान चिन्ह आणि गाडी चालकांना दोन टी शर्ट देण्यात येणार आहे. भगवमय वातावरणामध्ये बत्तीस विभागाचे बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष देवाची हवा मूळ वारी बुवा दोन मिनिटं सात सेकंद एक्केचाळीस पॉईंट आणि द्वितीय क्रमांकाचा आजचा मानकरी ठरलेला आहे आयुष मिलिंद शिंदे उणेगाव.
असे माणगावची पब्लिक उणेगाव मानट शर्यत मध्ये.
गाडीचं टायमिंग आहे दोन मिनिटं तीस सेकंद त्रेसष्ट पॉईंट आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे कुणाल प्रकाश अंधेरे न्हावे. गाडीचं टायमिंग आहे दोन मिनिटं दोन सेकंद पंच्याहत्तर पॉईंट. धन्यवाद. आता थोड्याच वेळात या ठिकाणी
तर बघितलं असेल इकडे नंबर मारलेले आहेत. फायनलची गाडी इकडं फायनल सम्राट, फायनल सम्राट मारलेले आहे, बघितलं असेल इकडं.
फायनली बसली बाबा.
फायनल सम्राट गुलालामध्ये बसलेली आहे. आता बघितलं असेल किल्लाटी जोडी गुलालामध्ये बसलेली गाडी आहे, नंबरात बसलेली गाड्या आहे. इकडं बघितलं असेल सर्व, तरी बघितलं असेल.
मागची पोरं तर स्वतः कामा नाही तिथं बाउंड्रीवरती.
फायनल फायनल झाली,
हा मागच्या पोरांनी फिरवलं.
फायनलची गाडी.
हा.
हो.